महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने झाडे लावली पाहिजे. याच उद्देशाने वाढदिवसानिमित्त अनाठायी खर्च करण्यापेक्षा सामाजिक बांधिलकी जोपासत गंगाखेड येथे ॲडव्होकेट उत्तम काळे यांच्या संकल्पनेतून चौघांचा जन्मदिवस वृक्षारोपण वाटिका देऊन करण्यात आला. जन्मदिनाच्या निमित्तामध्ये ॲडव्होकेट लहू कुलकर्णी, ॲडव्होकेट विलास लांडगे, सामाजिक कार्यकर्ते गजानन पारवे, महा ई सेवेचे संचालक दगडू ढगे या चौघांचा वाढदिवसाचा अंतर्भाव आहे. रोपवाटिका सप्रेम भेट कार्यालयाअंतर्गत यावेळी निमित्ताने एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये यावेळी या अभिनव उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते गणेशराव अवंके, बिलापट्टे दादा, पत्रकार राहुल साबणे, भीमराव कांबळे, अनिल साळवे, रोहिदास लांडगे यांच्या हस्ते एक झाड लावण्यासाठी एक रोपवाटिका देऊन सत्कार करण्यात आला. या छोट्याखानी कार्यक्रमाला सिद्धार्थ हत्ती आंबरे, प्राध्यापक अतिश खंदारे, प्रभू राठोड, पंडित राठोड, प्रवीण मोरे यांचीही उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.